तर आज आपण कुठल्याही प्रकारचं वाटण न बनवता अगदी ढाबा स्टाईल मस्त झणझणीत आणि चमचमीत अशी वाटाणा बटाट्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग लगेचच वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी ताजे मटार घेतलेले आहेत. बाजारात सध्या भरपूर प्रमाणात मटार विकायला येतात. त्यानंतर साधारण 4 मध्यम आकाराचे बटाटे त्याचे साल काढून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीच्या थोड्या मोठ्या साईजमध्ये मी ह्या फोडी कट करून घेतलेल्या आहेत. पाण्यात ठेवायचे आहे जेणेकरून आपले जे बटाटे आहेत ते काळे पडत नाही. तर भाजी बनवण्यासाठी इथे कढईमध्ये साधारण 3 ते 4 चमचे तेल गरम करायला ठेवले. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपण काही खडे मसाले घालणार आहोत. त्यात इथे मी एक हिरवी वेलची, एक छोटा दालचिनीचा तुकडा आणि 2 लवंग घेतलेले आहेत. त्यानंतर 2 तेजपान घेतलेले आहेत. हलकेसे आपल्याला हे खडे मसाले तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. त्यानंतर पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा इथे जिरं घेतलेलं आहे. जिरं मोहरी छान तडतडले की साधारण 7 ते 8 इथे कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, ती यामध्ये घालू. हलकासा कढीपत्ता सुद्धा तेलामध्ये परतवून घेऊ. त्यानंतर अगदी मध्यम आकाराचे साधारण 2 कांदे इथे मी घेतलेले आहेत आणि अगदी बारीक त्याला चिरून घेतलेला आहे. कांदा सुद्धा आपल्याला तेलामध्ये हलकासा परतवून घ्यायचा आहे. कांदा परततोय तोपर्यंत आपण मसाल्याची पेस्ट तयार करून घेऊ. त्यासाठी इथे एका वाटीमध्ये साधारण 1.5 चमचा मी घरगुती लाल तिखट घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार इथे कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळद, 1 चमचा इथे गरम मसाला घेतलेला आहे आणि 1 चमचा धना पावडर. मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याची पेस्ट तयार करायची आहे. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता, तुम्हाला भाजी कितपत तिखट किंवा फिक्की हवी त्याप्रमाणे. तर हे पहा, अशा पद्धतीची इथे मी एक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर इथे आपला कांदा देखील हलकासा परतत आलेला आहे. त्यानंतर इथे मी लसूण अद्रकची पेस्ट घेतलेली आहे, ती यामध्ये घालायची आहे. आणि ही पेस्टसुद्धा साधारण आपल्याला एखाद्या मिनिटांसाठी कांद्यासोबत व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे, जेणेकरून लसणाचा जो कच्चेपणा आहे तो दूर होईल. तर हलकासा कांदा परतवून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा आपल्याला हिंग घालायचा आहे. आणि वाटण तयार न करता आपण ही भाजी बनवतोय त्यामुळे इथे एक सिक्रेट साहित्य घालणार आहोत, ते म्हणजे बेसन पीठ. तर इथे मी एक मोठा चमचा बेसन पीठ घातलेला आहे. जर पोहे खाण्याचा चमच्याने म्हणाल तर तुम्हाला 2 चमचे यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. हे बेसन पीठ आपल्याला कांद्यासोबत अगदी मीडियम फ्लेमवर छान एखाद्या मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. कच्चं अजिबात ठेवायचं नाही. बेसन पीठ घातल्यामुळे भाजीला एक छान दाटसरपणा येतो आणि मस्त टेस्ट लागते. तर बेसन छान भाजून झाल्यानंतर आपण जी मसाल्यांची पेस्ट तयार करून घेतलेली होती ती सर्व पेस्ट आपल्याला व्यवस्थित अशी एकदा मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये घालायची आहे. मसाल्याची पेस्ट घातल्यानंतर साधारण एखाद्या मिनिटांसाठी आपल्याला अगदी लो फ्लेमवर हा मसाला परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही लोच ठेवा, नाहीतर मसाले हे करपू शकतात.
तर इथे मसाले कांद्यासोबत व्यवस्थित असे परतवून घेतलेले आहेत. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे टोमॅटोची मी प्युरी तयार करून घेतलेली आहे, ती यामध्ये घालायची आहे. आणि ही घातलेली प्युरीसुद्धा आपल्याला साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी अगदी लो फ्लेमवर छान मसाल्यांसोबत परतवून घ्यायची आहे. तर हे सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी लो फ्लेमवर आपण याला व्यवस्थित असं परतवून घेऊ, जोपर्यंत याला साईडने तेल सुटत नाही तोपर्यंत. तर तुम्ही ते बघू शकता मसाल्यांना साईडने मस्त असं तेल सुटलेलं आहे. छान 2 मिनिटांसाठी मी हे वाटण व्यवस्थित असं परतवून घेतलेलं आहे, अजिबात कच्चं वगैरे ठेवायचं नाही. त्यानंतर आपण ज्या बटाट्याच्या फोडी करून घेतलेल्या होत्या त्या यामध्ये घालू. वाटाणेसुद्धा यामध्ये घातलेले आहेत आणि आता घातलेले वाटाणे आणि बटाटे आपल्याला मसाल्यासोबत अगदी व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. बटाटे आणि वाटाणे व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर इथे साधारण मी 1.5 ते 2 ग्लास गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते यामध्ये घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कितपत तुम्हाला ग्रेव्ही ठेवायची त्याप्रमाणे पाणी यामध्ये घालू शकता. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. पण इथे आपण कच्चेच बटाटे वापरलेले आहे, त्यामुळे थोडं पाणी जास्त घाला, म्हणजे बटाटे शिजायला सुद्धा पाणी लागतं. त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवताना ते आपल्याला पूर्ण ठेवायचं नाही आहे, थोडं साईडने उघडं ठेवायचं आहे, जेणेकरून भाजीची जी तर्री आहे ती तशीच राहते, तर्री जात नाही. आता अगदी लो टू मीडियम फ्लेमवर साधारण 20 ते 25 मिनिटांसाठी ही भाजी शिजवून घेऊ. तर इथे मी साधारण 20 मिनिटांसाठी ही भाजी छान अशी शिजवून घेतलेली आहे. मध्ये मी 1 ते 2 वेळेस ती व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली होती. त्यानंतर बारीक चिरलेली यावर कोथिंबीर घालायची आहे. मस्त अशी आपली वाटाणा बटाट्याची रस्सा भाजी इथे बनवून तयार झालेली आहे. एवढी तुम्ही यामध्ये ग्रेव्ही ठेवा, कारण थंड झाल्यानंतर ही भाजी अजून थोडीशी घट्ट होते. बटाटेसुद्धा आपले अगदी व्यवस्थित असे शिजलेले आहेत. तर तुम्ही पुरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही ही भाजी खाऊ शकता, अगदी चमचमीत लागते. तर I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. Bye bye.